काय चाललंय पब्लिक? आज आहे नागपंचमी आणि माझ्याकडून तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मित्रांनो, आज आपण बनवणार आहे मोठा व्लॉग. आणि आपण आता साऱ्यात पहिल्यांदा एक काम करूया की साऱ्या मंदिरात जाऊन दर्शन करूया देवाचे आणि मग आपली नागपंचमी साजरी करूया. मित्रांनो, आपण आलेलो आहे आता आपल्या विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्ये. आणि हे बघा, इथं देवबाप्पा पूजा करीत आहेत.
आता पुढे टाकला भाई.
हे युट्यूबला येणार, तुम्ही युट्यूबला दिसताना.
इंस्टाग्राम.
हा, ह्या इंस्टाग्रामवर, युट्यूबवर दोन्हीकडे बी.
इंस्टाग्रामवर.
तर मित्रांनो, हे पहा, आपले हे देवबाप्पा आहेत, हे आता पूजा करीत आहे. आणि आपण आता पहिले पाय पडून घेऊ आधी. <laughs> दमलं, पाय डबल पडतो, <laughs> असं नसतं जमत. तर हे बघा मित्रांनो, हे इथं आपले श्री स्वामी समर्थ यांच्या पण पाय पडून घेऊ. हे, हे आपल्या गावची <laughs> भजन मंडळी. हे बघा, हे वाचलेले आहेत. हे आपलं विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे मित्रांनो. तर भेटूया आता पुढच्या मंदिरामध्ये.
असं होती का लगे नाग असतो Shivam vlogs कोण नाही.
हे आपली मित्रमंडळी वाचलेली मित्रांनो. हे पहा, हे काय दिसते तुम्ही बरोबर,
भाई, आमचा रात्री विषय झालाय.
याला तुम्ही ओळखीतच असाल.
मागच्या ब्लॉक मध्ये होता ह्यो. मागच्या ब्लॉक मध्ये होता
हा हा.
आमचा उमेश भाई नागोबा चाललाय.
चला, आपला उमेश भाऊ, आ, उमेश भाऊला तुम्ही नक्की ओळखीत असणार आहे. हे पहा, हे उमेश भैया
आणि ते पाहिला ते असलं फिटर होता.
आणि हे उमेश भैया आहे. आणि आपल्या दर व्लॉग मध्ये असतो मित्रांनो. आता कुठं चालले तुम्ही?
चला येऊ का? आम्ही त्याला आता वारुळाची पूजा करून येतो एक बार.
वारवायत पूजा करायला चाललेली.
हा.
आलो ना तुमच्याकडे, तुम्ही ते सांगत आहे मी कधी पण. हा ऐ देऊ, काल टाकला होता रात्री बरं का, पन्नास साठ लोकांना पाहिलं चौदा मिनिटं. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे आता हनुमान मंदिरामध्ये. हे पहा हनुमान आपलं मंदिर, हे असं मंदिर आहे मित्रांनो. आणि आपण पूर्ण जेवढे गावात आपले मंदिर आहे तेवढे एक्सप्लोअर करणार आहे. हे बघा, असं मंदिर आहे आपल्या गावचं. आलेलो या मंदिरामध्ये आणि हे पहा, या इथलं दर्शन घेतलं मस्तपैकी. आणि मी तुम्हाला आपल्या गावातले सारे मंदिर आता पूर्ण दाखवणार आहेत. इथं खूप असं बुळकुंडी झालेली आहे. तर मित्रांनो, आपले हे मित्र बघा, हे पण दर्शन विर्शन करते एकदम ओके मध्ये राहते. हे तर तुम्हाला माहितच असेल. अरे तुला चेहरा नाही दिसेना. शंकर हे नसन माहित.
वन झाली.
चाल चाल जाऊन चाल.
चला चला चला, पळाले.
माहित असून बाबा तू फेमस आहे म्हणता गावा. आता आज कोणचे देव चल तिकडं. आपण पावसलेलो आहे आपल्या इथल्या तिसऱ्या मंदिरामध्ये आणि हे मंदिर आहे कारेश्वर भगवान यांचं. तर मित्रांनो पहिल्यांदा पाय पडून घेऊ, मोबाईल सुद्धा येत नाही यार खाली. तर हे पहा, हे असं मंदिर आहे, ओमकारेश्वर मंदिर आहे. नंदी महाराजाच्या पाय पडू आधी, व्हिडिओ काढतोय. तुम्हाला घ्यायचं का?
घे.
काय पाय अरे यार चला ना, तुम्हाला नाही का?
राग लगेच.
हे आपला राघू.
इकडे
मित्रांनो हे पहा, इथून असं खाली जायला पण वाट आहे आणि खाली पण एक मंदिर आहे ग्राउंड फ्लोअरवर आहे. त्याला लॉक आहे काय यार, थोडंफार बोला ना यार तुम्ही, काहीतरी बोलत जा. तर हे पहा मित्रांनो, हे असं ग्राउंड फ्लोअर मध्ये एक खाली मंदिर बांधलेलं आहे. मंदिराच्या खाली मंदिर, बघा कसा विषय आहे. तर हे आपले महाराज आहे, यांच्या पाय पडून घेऊ आधी. तर हे असे इथं देव आहेत खाली, ग्राउंड फ्लोअर मध्ये देव आहेत. तर मित्रांनो आपण आलेलो आहे आता हे बघा इथं महादेवाच्या मंदिरामध्ये. आणि हे बघा ही आपली गोदावरी नदी आहे. चहा पाणी झालं का?
हं.
चहा पाणी नाही कस काय?
नाही ना.
हा देव देव आधी मग चहा पाणी, खरं आहे की नाही? देव देव लय करते आबा, करते की नाही?
हम्म. हम्म.
आधी चप्पल सोडू इथं, तिकडे नाही, इथं सोडा लागेल ना होय, खरं आहे की नाही? हे आपला संभाबाई, हे आपले नंदी महाराजाची आता आत्ता बसले स्थापना केलेली आहे. मित्रांनो आपण पहिलं दर्शन नंदी महाराजांचं. हा हे आपला पिल्या, हे आला आपल्या संग दर्शन घ्यायला आता. इकडे इकडे फोकस कर, तर घे दर्शन कर, जे जे बाप्पा कर बरं. यप्पा बाय बाय कर आता, बाय बाय कर ना, Bye bye.
बाय बाय कर.
तुझं नाव काय आहे? नाव काय आहे? नाव काय सांग ना. समर्थ.
तुझं नाव काय तुझ्या पप्पाचं ते?
पप्पाचं नाव? हा नितीन भाऊ बेंद्रे. अरे घंटी वाजत आहे.
चला मित्रांनो, इकडं या. आणि तुम्ही पण पाय पडायला आल्यावर इकडूनच एंट्री मारीत जा, कारण की इकडून काहीतरी आहे ते आता मला नाही माहित, पण मला जसं शिकलं तसं तुम्हाला मी सांगतो. पाय पडू आधी. हे असं मंदिर आहे ना, हे पहा मित्रांनो, असं आपलं महादेवाचं मंदिर आहे. हे पहा पूर्ण इथं गणपती पण बसित जाते ते आणि इथं सारं पूर्ण एकदम गणपतीच्या पिरियड मध्ये एकदम भारी वातावरण असतं. तर इथं आपण गणपतीच्या टायमाला पण ब्लॉग काढू एक.
फेडत लागत ना ते ते दहा पाच वर्ष फेडत लागत नाही ते.
हा
ते भोग.
मित्रांनो, आपले पिंदा आता चाललेले आहेत आता.
आता हे पहिलं पाप करून टाका.
हे बघा.
होता. लो- लय लय लोकांच्या शाळेत चालले तुम्ही.
<laughs> चला चला मग.
आहे का?
हा बघा.
आता दूध नाही ना. मग त्याचं आता ते भा- भ- आता आता तसंच होणार आहे.
हा हा
तुमची दुधाची गाठ नाही पडायची आता.
नाही नाही नाही, अजून तरी आहे.
हा? पहिले कोणाचे कोणाचे दिवस दिवस मावळे कोणाचे पडतात चारायचे शेळ्याला.
हे पहा, पहिल्या जुन्या गप्पा तुम्हाला ऐकायला भेटू राहिल्या. ऐका आप्पा आबा कोण हे आपले आबा आहेत, आजोबा आहेत आपली. अहो आबा, ते आता हे व्हिडिओ कुठं पडणार माहितीये का?
हम्म
युट्यूबला तुम्ही बातम्या जिथं पाहता का तिथं व्हिडिओ टाकणार मी येऊ जमन ना?
हम्म बर. चल.
हा तुम्हाला काय, तुम्ही थोडी हे समजा होय.
हम्म दर्शन केलं का देवाचं?
हा बर
चपलात घेऊन आज चाललो.
नाही हो, चपला कसं काय घेऊन नाही ना, असं असतं काय?
बोलायचं रागात काय?
बोलायच्या राड्यात कशाचा विषय? आबाचा काढतो ना. आबा आबा जर बोलले का तो डायरेक्ट काय व्हिडिओ किती का लांब जाऊ शकतो.
बरं येतो मग, जातोच म्हणलं.
बर.
लय दिवस गाठ पडले.
बरं, त्यांना ऐकू नाही येत.
आता काय आहे, तुम्ही तिकडे आम्ही हे इकडे.
आपल्याला जायचंय कडी पत्ता आणायला, ते योगेश तिकडे. ही गाडी आपली आहे पहा, ही गाडी आहे. आता जाणार आहे आपण. आपण आलतो कडी पत्ता घ्यायला आणि हे इथं बघा आपले सदूच्या गॅरेजवर आलेलो आहे. आणि काम कधीच बंद नसतं यांचं, रात्री पण सुट्टी नसती कामाला. हे पहा सदू याचं गॅरेज मित्रांनो.
याला एखादा ठेपा पा.
याला ठ्यापा ठ्यापा नको, ठ्यापा नको, काही नको,
हे एक बिगर लागणार राहिला सांग.
अरे इज्जत ना घालो.
पंढरीनाथ पंढरीनाथ विद्यालयाचे.
हे आपले सर
हो नमस्कार.
बोगस कर्मचारी.
शाळेकडे दाखवा.
सकाळी सकाळी वारुळाला पूजन करा. हे पा वारुळाला पूजन करायला चाललेले आहेत लोक आता सकाळी सकाळी. आज आहे नागपंचमी. ही इथं आता हिचे तिकडे पूजन करायला चालले नाही, इकडे गाड्या नीट करून राहिली.
बरोबर.
मित्रांनो, आपण इथं दर्शिकत पुढे आलतो सदूच्या गॅरेज येऊन का आपल्याला भेटले पमू भैया. हे पा आपले दीपक भैया, संतोष काका आणि हेव हेव भवर ते हेव तर वैखीच असेल तुमच्या. हे काही गेलेल की हा मग आता माय ते मग आलं ते हा देश तसं नाही हो, ते त्यांची रिस्पेक्ट केली पाहिजे आपण.
देशी भंटर आहे. त्याचाच आवाज आहे, आपला आवाज. मी श्रावण धरला,
श्रावण धरला.
खाली चप्पल लागली.
हे पा मित्रांनो, असं तुम्ही बी काही वर धरीत जा.
आयुष्य चांगलं म्हणणं, भारी माणूस
<laughs> भारी माणूस आहे.
विद्वान आहे.
मित्रांनो, ह्या गँग मध्ये साऱ्यात खतरनाक माणूस म्हणजे ह्यो पा
गावात वाटोळं करणार, गावाचं वाटोळं करणार, रेकॉर्ड करतात, गावाचं वाटोळं करणार.
गावात वाटत करणार. हे पा आपले सारे गँग आहे. आज मस्त सण आहे, पण हे म- यांची हेच मीटिंग कधी तुटत नाही. मीटिंग असती म्हणजे असती, ते मग तिकडं काही होऊ.
हम्म ते खरं आहे. मुद्द्याच बोलला
वेल्डर दीपक मग.
हे पा वेल्डर दीपक, काही जर वेल्डिंग करायचं असलं तुम्हाला, काही बनायचं असलं त्याच्याकडे
पण नाक बिक तवाच फक्त बाहेर होतो.
बाय बाय. आपण आलेलो आहे आपल्या खायामध्ये, म्हणजे फार्म हाऊस. तर मित्रांनो, हे आपल्या काकू आहेत आणि हे आपले बाबा इकडं अ, वाचन करीत आहेत. त्यांना डिस्टर्ब करू नये असं मला वाटतं. चला भाऊ आपलं तिकडं. तर आपल्या इथं हर हरहरेश्वरचं एक मंदिर आहे अ, महादेवाचं. अ, तर आपण पाय पडू त्यांच्या. आणि हे पहा इथं कसं मस्तपैकी आहे वातावरण. चला तर मित्रांनो, चप्पल इकडंच काढायला लागेल आपल्याला, तिथं गेल्यावर पाहू. हे पहा, हे आपले अ, हरहरेश्वर महादेव आहे. चप्पल आधी काढून टाकली इथं, पाय पडू आता. पाणी पण साचलेलं इथं, पूजा करते बाबा नाथजी. आपण आलतो वारुळीची पूजा करायसाठी, हे आपले मित्र घेऊन. <laughs> नाही, मित्रांनीच मला आणले, मी नाही आणलं त्यांना. तर आपण चाललोय आता अं, वारुळाच्या पाय पडण्यासाठी, पण आपल्याला वारुळ सापडत नव्हतं, तर आता आपल्याला सापडलेलं आहे. चला मग दाखवतो. अरे बाप, पडायला आलतो आता.
पुढे बा, पाठी बिटी पाहिजे.
काटे बघा
पुढे म्हणले.
कुठं आहेत ते, आहे का? आज आहे नागपंचमी, त्याच्यामुळे पाय पडण्यासाठी काय काय नाही करावं लागत, सापडायला लागत आहे वारुळ.
ए यार, तू कोण ना?
वाळू आहे वाटते.
आहे का? ठीक आहे.
पुढे वारू वारू असं का होतं ते असं.
हा ते आता इथं व्हायला म्हणल्यावर काय,
हा इथे.
हे आपली मित्र मित्रांनो
इथं व्हायचं उद्बत्ती लावायला काडीच पेटी नाही आणली.
चप्पल काढ लागेल.
चल जाऊ दे, अशी भेटलं.
परशुराम भाई काडीची पेटी विसरून आली ती.
नाही पेटी काम
नाही तसं तसं नाही काही, मान असतो जीव होय.
परशुराम भाई नागाला दूध पाजले, अर्ध वरून घरी न्यायसाठी ते.
अर्ध उरून घरी न्यायसाठी ठेवलं,
सारं टाकून देतो.
सारं टाकलं आता.
ए नाही बा, काही नाही कळलं. हे सारे व्हावं लागेल.
नाही हे मजाकचा विषय.
मग काय घरी न्यायचे किती बी आता वरून ते काय असते.
आणि हे पाय आपलं हे दाखव ना
ते नसतं यावं लागेल नाही का?
वारू. आपले तिथं आज पंचमी आहे म्हणून हे बघा बट्ट्याचा कार्यक्रम सुरू आहे. इकडे बट्ट्याचा सुरू आहे.